वयाचं 6वं वर्ष लागलं आणि शाळेची सुरुवात झाली. माझ्या अंगावर मग दप्तराची झूल आली. वह्या, पुस्तके, पाटी पेन्सिलशी केली दोस्ती. शाळेतच सुरू होती मित्रांसोबत दंगामस्ती. आईसारख्याच बाई छान शिकवायला लागल्या. आईबरोबरच त्याही मला आवडायला लागल्या. खाऊचा डब्बा आणि मज्जा म्हणजे मधली सुट्टी. मी कधीच नाही मारली माझ्या शाळेला बुट्टी. शाळेच्या मैदानात डाव रंगले खेळाचे. वर्गात मात्र गिरविले धडे अभ्यासाचे. सामायिक प्रार्थना चैतन्य द्यायची तनाला. संगीताची आवड तिने लावली मनाला. घनघन घंटेचा आवाज कानी घुमायचा. सर्वांचा घरी जायचा एकच गोंधळ उडायचा. आदर्श नावाची होती माझी शाळा. अनमोल ज्ञानाचा होता सुंदर मळा. शाळा हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय. लहानपणी प्रथम ओळख होते ती शाळेचीच. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर. शिक्षणाचा श्री गणेश होतो तो शाळेतूनच. काळ लोटतो, टप्पे उलटतात, पण शाळा मात्र अगदी तरुणच राहते. शाळेने अगदी शतक महोत्सव जरी साजरे केले तरी शाळा मात्र कधीच म्हातारी होत नाही. ती अगदी कायम चिरतरुणच असते. अविरत शिक्षणाचा, ज्ञानाचा वसा देत ती विद्यार्थी घडवण्याचे महान कार्य करते. ऋतू कोणताही असो, मुले कशीही असो, ती सर्वांनाच आपल्यात सामावून घेत असते. शिक्षक, विद्यार्थी बदलतात, पण शाळा मात्र तशीच आपले वर्ग, फळा आणि बाकांना सांभाळत कायम कार्यरत असते. साक्षरतेचे समृद्ध दालन शाळा, जिथे असतो कायम ज्ञानाचा मळा.
कसे वागळे कळ्यांचे फुलाची, कधी वाढले तुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागळे कळ्यांचे फुलाची, कधी वाढले तुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी काकडे.
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.